कर्मयोगी फाउंडेशनची गरजू पंचवीस मुलींना लग्नासाठी मदत. वडिलांच्या प्रेमाला मुकलेल्या वैष्णवीला मिळाला कर्मयोगीचा आधार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीच्या कृतीतून साजरी करत लग्नासाठी अकरा हजार रुपयांची मदत. कर्मयोगी फाउंडेशनने आतापर्यंत आईवडील नसलेल्या पंचवीस मुलींना लग्नासाठी केली मदत. चला गाडगे बाबांचे विचार जपूया, बोलते नव्हे तर करते बनुया, गरीब मुलींच्या लग्नाला मदत करूया हा उपक्रम कर्मयोगी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पंकज ठाकरे यांच्या नेतृत्वात कर्मयोगी ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात राबवित आहे. प्रत्येक कार्याला कृतीचा आधार असावा यावर कर्मयोगी मोठ्या प्रमाणात भर देते. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी कर्मयोगी फाउंडेशनने बाबासाहेब यांची जयंती त्यांच्या विचारातून साजरी करण्यासाठी कर्मयोगीची पंचवीसही लग्न कार्यासाठी मदत घेऊन वडिलांच्या प्रेमाला मुकलेल्या मोहगाव तालुका जिल्हा नागपूर या गावातील वैष्णवी बाबाराव भोयर या ताईच्या घरी जाऊन तिला अकरा हजार व साडी चोळी देऊन कृतीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली आहे. ब्युरो रिपोर्टर छाया नरड, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, नागपूर.
त्यांच्याकडून मदत मिळाली याचा सर्वात मला आनंद होतो. आजपर्यंत अशी मदत मला कुठूनच नाही मिळाली, फक्त आईवडिलाकडून किंवा बाबाकडूनच मिळालेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.